तर नमस्कार मित्रांनो, आज आपण भीमाशंकरच्या मंदिराच्या परिसरात आलेलो बरं का.
नमस्कार.
आणि इथं देवाची लीला काय असते ही आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे बरं का. तर तात्या पण आपल्या सोबतच आहे.
हो, नक्कीच
तर देवाची लीला काय आहे मी तात्याला आता लवकरच सांगणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ स्किप करू नका, बघण्याचा प्रयत्न करा.
कंटिन्यू करा.
तात्या, आता तुला इथं काय करायचं, आपण ह्या मंदिरात आलेलो आहोत.
हां, हो,
जेवढी ही उभं खांब दिसालेली आहे तुला, म्हणजे ही चिर म्हणा किंवा ह्याला दुसरं काय तर म्हणत असतील, खांब म्हणतात.
खांब हा दिसतायत. हा, ओके. खांब म्हणतात, खांबच. हा हा हा,
हा, ही टोटल जेवढी खांब आहे ती ना उभी तेवढी फक्त तुला मोजून यायची ती.
होय, उभी. हा, सगळे मोजायचे टोटली.
हा मोज, आणि जेवढा आकडा येतोय तेवढा खरा सांगायचा, खोटं काहीच बोलायचं नाही.
हा चल ठीक, ओके ओके, चल चल, डन.
मोज लवकर, स्टार्ट. कुठनं पण कर, मनातल्या मनात मोज. आणि त्याच्याकडे कवर करू नका आता, ते मला सांगायला येईल इकडं, त्याची त्याला मोजू, त्याला कवर करू नको माझ्या इकडंच बघ, इकडं माझ्याकडे दाखव. तर आता मस्त देवाची लीला काय आहे ही हिथं सिद्ध होईल बरं का, एक 2 मिनिटाच्या आतच बरं का. हिथं कसला पण इंजिनियर, कुठला पण डॉक्टर आणि कुठलं कोण पण येऊ द्या, ते फसणार म्हणजे फसणार, हे फिक्स आहे बरं का.
फसणार 33.
33 किती?
हा 33.
आता रिटर्न एकदा मोजून या असं जाऊन.
आईच्या गावात.
हा रिटर्न एकदा मोज आणि आकडा क्लिअर सांगायचा.
Sorry sorry sorry.
Sorry बरं, रिटर्न कर, रिटर्न कर, जा रिटर्न जाऊन ये लवकर ये.
हा चला, रिटर्न येतो.
पहिला आकडा 33 आलेला आहे बरं का.
ए 33च आहे बरोबर.
<laughs> काय वाले माझ्या,
परत पण 33च आहेत.
अजून एकदा मोज व्यवस्थित, नीट मोज आणि खोटं बोलू नको फक्त.
ओके चल ठीक आहे. नाही नाही, ही सगळी खांब भरली, 30 आणि 3 33.
किती 33, चारदा पण 33च.
होय. हां
अरे कमी जास्त होता तर राव. मी काय करतो, मी एकदा मोजण्याचा प्रयत्न करतो. हा माझ्याच्यानं काय होते बघा, या आपण सोबतच.
चल ठीक. आणि सावकाश मोप, गडबड नको.
हा सावकाश. ही 3
आणि एक एक खांब, एक एक खांब व्यवस्थित मोजायचा.
मी व्यवस्थितच मोजतो.
3 धरू नको, 4 नको, 3 धर. हा 3. हा चल ओके.
3 3 आणि 3 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2
6 8 10 10
10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 15, 15 आणि 3 18, 18 आणि 3 21, 21, 21 आणि 4 25, 25 25 25, 25 आणि 3 28, 28 आणि 3 31, 31, 32, 33, आता तिकडून आलो 33 झाली बरं का.
12 15. हा 15. ओके 15 18 21. हा आता इथून पुढे सावकाश. 21 25. हा हा सावकाश. इथनं मग पता, इथनं मग, इथनं मग पता. हा 33. हा हा, 33.
आता इकडून जाताना किती होती ते बघू तिकडं.
आता ही भरली 33 खांब.
हां, तर 2 आणि 2 4, 4 आणि 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 12 12, 12 आणि 4 16, 16, 12 आणि 4 16च की ही कली लाईन ही.
ओके. हा, 4 8. हा, 12 12. 12 आणि 4 16 कोणती?
12 आणि 4 16,
पण त्याच्यामध्ये एक आहे ना अजून एक 12 आणि 4 मध्ये एक ते तो एक आहे ना मध्ये.
12 आणि 4 16, ती 1 17, 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34,
हा, आईच्या गावात 34 भरली कुठून?
34. जाताना 33, येताना 34.
34 आता मेळ काय याचा?
तर इथं कसं आहे राव, आम्ही लहानपणापासून मोजत आलो बरं का.
बरोबर आहे.
जाताना एकलाच आकडा येते आणि येताना वेगळाच आकडा येते. पण तुझ्या बाबतीत असं काय घडालंय मला काय माहिती नाही बरं का. तर असू द्या, देवाची कृपाच असेल ती.
चल ठीक आहे. <laughs>
तर चला आपण
हा,
व्हिडिओ बंद करूयात. तर धन्यवाद.
बंद करू. धन्यवाद.